जय शिवराय मित्रांनो, उद्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच मतदानाचा दिवस. ज्यांना सुट्ट्या आहेत ते नक्कीच मतदान करतील आणि ज्यांना सुट्ट्या नाहीत ते सुट्ट्या घेऊन किंवा आपला व्यवसाय असेल तर व्यवसाय बंद करून, कामधंदे बंद करून मतदान करतील. मतदान हे करायलाच पाहिजे, कारण तो आपलं कर्तव्य आहे, आपला हक्क आहे. पण आपण कशासाठी करतोय सगळं? कारण आपण ज्यांना मतदान करणार आहोत, ज्यांना निवडून देणार आहोत, त्यांनी आपल्या परिसराचा कमीत कमी थोडाफार विकास करावा. आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या कमीत कमी आपल्या परत पोहोचवाव्यात. होतं का असं? आज स्वतंत्र मिळाल्यापासून इतके वर्ष निवडणुका होतात, इतके वर्ष आपण मतदान करतोय, खरंच बदल घडलाय का? फक्त आपल्याला दिसतंय की आम्ही बदल घडवतोय, पण ॲक्च्युअल बदल घडतोय की नाही याच्याकडे आपलं लक्ष असणं फार गरजेचं आहे. आज आपण सगळ्यांना वाटत असेल की आज आपल्या हातामध्ये मतदानाची चावी आहे, ज्या चावीने आपण योग्य उमेदवाराचं भवितव्य घडवू शकतो, पण असं नाही. खरं तर मित्रांनो, आपण सर्वसामान्य माणसं हे एका कैचीमध्ये अडकलेलो आहोत. आपल्याला फक्त मतदान करण्याचा अधिकार आहे आणि त्यातून जे निवडून येणार आहे ते छापा असेल किंवा काटा असेल. आपण असं बऱ्याचदा बोलतो की पुढील निवडणुकीमध्ये आपण योग्य उमेदवार निवडून द्यायचा. असं होतं का? कारण तो अधिकारच आपल्याकडे उरलेला नाही. आपल्याकडे फक्त छापा आणि काटा एवढंच काय ते उरलेलं आहे. जर तुम्ही छाप्याला मत दिलं तर छापा निवडून येणार आणि काट्याला मत दिलं तर काटा निवडून येणार. त्रास आपला जसा आहे तसाच राहणार आहे. बघा विचार करून, आज प्रत्येकजण धावपळ करतोय, प्रचार रॅलीमध्ये मिरवतोय, घोषणा देतोय, आपल्या उमेदवाराची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या तरी हातात आहे का आपण ज्याला मत दिलंय तो खरंच आपल्या परिसराचा, आपल्या भवितव्याचा योग्य विचार करणार आहे? बघा, मागची अनेक पाच पाच वर्ष जी गेली त्या प्रत्येक पाच वर्षाचा विचार करा. प्रत्येक वेळेस आपण ह्याच आशेने मतदान करतो की पुढे कमीत कमी काहीतरी बदल घडेल. खरं तर या लोकांना बदल घडवायचाच नाही, यांना आपला फक्त व्यवसाय करायचा आहे, नाही तर व्यवसाय म्हणजे राजकारण. त्यांना माहीत आहे, त्यांना माहीत आहे की आपल्याला जी लोक मतदान करतायत ती साधी भोळी आहेत. साधी भोळी नाही, त्याच्या पलीकडे आहेत, ती मूर्ख आहेत. त्यांना आपण सहजरित्या मूर्ख बनवू शकतो. मी खरंच कोणाची तरफदारी करणार नाही, कारण आपण सगळे सामान्य विचाराची माणसं ही कधीच आपला विचार बदलणार नाही. आपल्याला फक्त सवय झाले त्यांच्या मागे फिरण्याची, त्यांनी फेकलेल्या तुकड्यांच्यावर जगण्याची.
आपण आपला वेळ त्याच्यावर वाया घालवतोय का ज्याच्यानी आपला कधीच फायदा होणार नाही. तुम्ही मतदान नक्कीच करा, पण हा विचार डोक्यातून काढून टाका, मी माझा योग्य उमेदवार निवडून देणार आहे. मी दिलेलं मत हे फक्त योग्य उमेदवाराला जाणार आहे. आपल्याकडं अधिकार आहे फक्त छापा काटा निवडण्याची. छापा नसेल तर काटा असेल आणि काटा नसेल तर छापा असेल. आणि पुढील पाच वर्ष यांना सहन करण्याची ताकद आपल्यामध्ये निर्माण करून ठेवा आणि उद्याचं मतदान करा. खरं तरी शोकांतिका आहे, पण आपल्या भाग्यात हे लिहूनच ठेवलं आहे, कारण आपण सामान्य माणसं आहोत हे लक्षात ठेवा. म्हणून बडाया मारू नका की मी उद्या मतदान करताना मी माझ्या आवडीचा, योग्य दर्जाचा, योग्य विचारांचा आणि विकास करणारा नेता निवडून देणार आहे. आपण फक्त मतदान करणार आहोत छापा काटा करण्यासाठी. पुढचे भोग आपल्याला भोगायचे आहेत. जय शिवराय.